Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Sharad पवारांवर जी amit shah यांनी टीका केली त्यावर अजित पवारांनी बोलणं टाळलेलं आहे.
ठीक आहे, पण amit shah काय सांगितलं? amit शहांचे शब्द काय?
की शरद पवार हे महाराष्ट्र भ्रष्टाचाराचे शिरोमणी आहे महाराष्ट्रातले, ते सरदार आहे असं म्हटलंय थेट.
आणि शरद पवार साहेबांच्या बद्दल आरोप करताना त्यांनी असं म्हटलंय की ते सगळे जे बरोबर आहेत त्या सगळ्यांना ते लागू होतं. ते सगळे आता भारतीय जनता पक्षात जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे amit शहांच्या हे लक्षात आलं नाही की ज्यांच्याकडे बघून त्यांनी हा आरोप केला ते सगळे त्यांच्याकडे जाऊन बसले. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांची सगळ्यात स्वच्छ पक्ष हा महाराष्ट्रातला आहे.
फडणवीस साहेबांनी म्हटलंय साहेब, ओबीसी मराठ्यांना ओबीसी आरक्षण द्यायचे याबाबत भूमिका महाविकास आघाडीचे पक्ष घेत नाहीत आणि दुसरीकडे सगळ्या जोजोर ठेवून मराठा आरक्षणाचा प्रश्न येत आहे.
आमचा काही प्रश्न नाही, आम्ही विरोधी पक्षात आहोत. तुम्ही दोन्ही बाजूला चर्चा केल्या, विरोधी पक्षाला तुम्ही विश्वासात घेतलं नाही. आता निर्णय घ्या. निर्णय घेण्याची वेळ आलेली असताना तुम्ही महाराष्ट्रात निधी वाटप केला आमदारांना, त्यावेळी विरोधी पक्ष तुम्हाला आठवला नाही. महाराष्ट्रात आतापर्यंत जे कार्यक्रम झाले त्यात विरोधी पक्ष आठवला नाही. आता तुम्ही आरक्षणाच्या संदर्भातली तुमची ठाम भूमिका, आता तुम्ही दोन्ही बाजू ऐकल्या. विरोधी पक्ष म्हणून आम्ही देखील दोन बैठकांना जाऊन त्यांना आमची भूमिका सांगितलेली आहे. आमच्या भूमिकेत बदल नाही. आता त्यांनी काय करायचं, त्यांनी निर्णय कसा घ्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे. सरकार ते चालवत आहेत, आम्ही विरोधी पक्षात आहे. त्यामुळं उगाच मोकळ्या बैठका बोलवण्यापेक्षा आता सरकारने निर्णय घेण्याची गरज आहे, त्यांनी तो निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे.